हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा गावाकडे गेले होते, म्हटलं थोडीफार शेतातली पण कामं करावा. तर गावाकडे मस्तपैकी चुलीवरचं नियोजन असतं किंवा मुलांचे हे असे सारे खेळ असतात. तर गावाला कधीतरी गेलं तर थोडंफार आपण पण काम जे आहे तर ते करून बघावे, यासाठी हा व्हिडिओ जो आहे तो खूप सारा स्पेशल आहे. तर बघा चॅनलला नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर बघा आपण गेल्या वेळेस गेलो होतो तेव्हा एक कळी होती, एक ड्रॅगन फ्रूट जे आलेलं होतं तर ते बऱ्यापैकी मोठं झालेलं आहे आणि जी कळी होती ती पण आता भरपूर प्रमाणात मोठी झालेली आहे. इथं तुम्ही बघू शकता. तर हे जे असं सगळं वातावरण आहे तर हे सगळं बघत बघत आम्ही आता जाणार होतो तर ते सरपण काढायला. तर नॉर्मली बघा आता झालेला आहे पावसाळा चालू, तर पावसाळ्यात बहुतेक करून सगळी झाडं ही अशी फुटलेली असतात किंवा त्यांना पालवी येते, तर तसंच काहीतरी होतं. तर बघा दारात हा खूप असा जो मोगरा होता तर तो खूप असा पसारा झाला होता किंवा खूप वाढला होता. तर त्याची जी आहे तर इथं बघा जी कटिंग आहे तर ती चालू होती. तर जेवण वगैरे करून मस्तपैकी दुपारी पावसाचं वातावरण झालेलं होतं. तर तेव्हा बघा आता पावसाळा असला की गावाला खूप असे जे सरपटणारे प्राणी वगैरे असतात तर त्यांची खूप अशी भीती असते किंवा दारात जर खूप असे झाडं वगैरे जर असतील तर नॉर्मली ते येतच राहतात. तर त्यासाठी बघा जे दाराचा हा जो मोगरा होता तर त्या मोगऱ्याची जी कटिंग आहे तर ती अशा पद्धतीने चालू होती. तर बघा कटिंगला आमच्याकडे जे कटर असतात ते नव्हते, तर आम्ही ते कटिंग आमच्याकडे कोयता बोलतात, तर त्या कोयत्यानी जी आहे तर ह्या झाडाची कटिंग चालू होती किंवा थिनिंग आपण म्हणूयात. तर बघा खूपच प्रमाणात वाढला होता आणि गचपण पण खूप असं गचगच झालं होतं त्यामुळे. तर बघा आता पावसाळ्यात जी झाडं आहे ती नवीन लावतात किंवा जी झाडं आहे त्यांची कटिंग वगैरे करतात की जेणेकरून ते छान परत पालवी फुटेल आणि खूप छान प्रकारे ते अजून मोठ्या प्रमाणात फुलतील किंवा झाडे होतील यासाठी. तर इथे बघा आता जो आपला जो मोगरा आहे तर तो बऱ्याच प्रमाणात जो आहे तर तो बघा कापून झालेला होता. तर इथे एक कॅमेरामॅन होता आमचा कौस्तुभ, त्यामुळे मोबाईल एका जागेवर न राहता सारखा हलत होता.
तिकडं ए माऊ, तिकडं नाही,
तर इथे बघा आता सगळं ती जी कटिंग वगैरे आहे तर ती करून झाल्यानंतर आता आम्ही पोरांना घेऊन चाललो होतो जे सरपण काढायला.
चल.
तर बघा मुलगी जी आहे तर तिला गावाला गेले की खूप रिकामं भेटतं, तर ती अशाच पद्धतीने इकडे तिकडे नुसती फिरतच असते, एका जागेवर तर अजिबात बसत नाही.
हा चला चला पटकन. तो खांबा छोटी हंबा आहे ना? हा छोटी हंबा. चला.
चला पटकन, चला इकडं.
तर बघा फायनली आम्ही जे घराच्या मागं जे तलाव होता तर त्या तलावाच्या कडेला अशा टणटणीचे जे झाडं असतात तर तुम्हाला बऱ्यापैकी माहीत असतील की टणटणी कशाला बोलतात. तर ते जे झाड होतं तर ते मी काढायला आले होते किंवा तोडायला आले होते, कारण त्याचं जे सरपण असतं ते लवकर वाळतं आणि चुलीला पण खूप पटकन पेटतं, खूप जास्त दिवस लागत नाही त्यासाठी. तर बघा इथे चुलीसाठी सरपण हवं होतं आणि हे लवकर वाळून जातं, अजून खूप सारा पाऊस नाही चालू झाला, तर म्हटलं तोडून ठेवलं तर ते वाळून जाईन यासाठी. तर बऱ्यापैकी तिथे ज्या मोठ्या मोठ्या होत्या तर त्या ज्या काड्या आहेत किंवा ते जे सरपण आहे तर ते अशा पद्धतीने मी काढून ठेवत असते गावाला गेले की. तर बघा खूप सारी मजा जी असते किंवा लहानपणीच्या ज्या गोष्टी किंवा जे अनुभव आहेत तर ते गावाला गेले तर अशाच पद्धतीने त्या अनुभवता येतात किंवा आपण अनुभवू शकतो. तर बघा लग्नाच्या आधी किंवा जेव्हा मी लहान होते तेव्हा पण मी गावाला गेले तर आमच्या आजीसोबत जायचे. तर बघा पहिल्यांदा खूप जी जुनी पद्धत आहे आजी वगैरेच्या किंवा आपल्या लहानपणीची, तर तेव्हा आजीसोबत पण मी सरपणाला जायचे किंवा मग माझ्या बहिणी असायच्या, नॉर्मली मी त्यांच्यासोबतच जास्त जायचे सुट्टीला जर कधी गावाला गेले, कारण माझे पप्पा पण जॉबला होते, तर त्यामुळे आम्हाला खूप दिवस असं गावाला राहणं किंवा गाव काय असतं हे जास्त काही अनुभवता नाही आलं. पण नॉर्मली जेव्हा केव्हा सुट्टी असते तर तेव्हा मी जायचे हट्ट करून की मला गावाला जायचं यासाठी. तर बघा आता काय होतं की मुलांना जरी आम्ही म्हटलं की चला आपल्याला गावाला जायचं आहे, तर शक्यतो मुलं काय करतात की नाहीच म्हणतात. नॉर्मली आजकालच्या मुलांना फक्त मोबाईल आणि गेम्स याच्यात खूप वेळ लागलेला आहे. आपण ज्या गोष्टी अनुभवल्यात किंवा आपल्या वेळेत ज्या गोष्टी होत्या तर त्या आजकालच्या मुलांसाठी नाही आहेत किंवा ती मुलं त्या गोष्टीमध्ये इंटरेस्टसुद्धा घेत नाही. तर मुलांना माहीत व्हावं किंवा त्यांना माहीत असावं यासाठी मी दर सुट्टीला किंवा जेव्हा केव्हा वेळ भेटेल तेव्हा अशा पद्धतीने मी गावी घेऊन जात असते. तर इथे बघा बऱ्यापैकी जे टणटण आहेत किंवा जे सरपण आहे तर ते मी काढून ठेवलेलं आहे अशा पद्धतीने उन्हाला वरती होतं. तर इथे बघा तुम्हाला हा जो कित्तल किंवा बांध जो दिसत आहे तर त्या बांधाला होत्या त्या बऱ्यापैकी तोडून आता त्या वाळा ज्या आहेत तर त्या वाळात अशा पद्धतीने ठेवलेल्या आहे की जेणेकरून पावसाने जरी भिजल्या तरी परत ऊन पडलं तर उन्हाने वाळतील, यासाठी मी तशाच तिथे ठेवलेल्या आहेत. तर बघा ते सगळं उरकून मी आलेले होते घरी. आता खूप असं पावसाचं वातावरण झालं होतं. तर बघा थोडा थोडा पाऊस जो आहे तर तो टिवलत होता किंवा येत होता. तर इथे बघा माझी मुलं पत्र्यावरती पाऊस पडला की त्यांना नाचायचं वेड, ते इथे पण तसंच करतात आणि असं कुठं बाहेर गावी गेलं तरी ते तसंच करतात, त्यांना फक्त पाऊस पाहिजे. तर तिकडे खूप असं मोकळं वातावरण होतं, त्यामुळे खूप त्यांची सारी अशी सगळी मज्जा चाललेली होती. तर इथे बघा माऊ, तिचं रिॲक्शन, तिला तर असं वाटतं की बाहेर कुठे गेले की घरी येऊच नाही, नुसतं बाहेर रिकामं खेळायला पाहिजे. तर बघा मी हाय करत होते म्हणून ती सुद्धा मला हाय करत होती. तर अशा पद्धतीने ते गावाला गेले तर खूप सारी मस्ती, मज्जा आणि एन्जॉय करत असतात. तर बघा मुलांना पण अशा ठिकाणी किंवा गावी जरूर घेऊन जा, की जेणेकरून त्यांनासुद्धा त्यांच्या लहानपणीच्या किंवा बालपणाच्या ज्या मेमरीज आहेत तर त्या बऱ्यापैकी राहतील आणि त्यांनासुद्धा गावाचं जे वातावरण आहे तर ते अनुभवता येण्यासाठी. तर इथे बघा दोघांची खूप सारी अशी मस्ती मज्जा किंवा डान्स म्हणूया तो चाललेला असतो. तर बघा पत्र्यावरती पाऊस जर पडला तर त्याचा खूप असा आवाज येतो. तर ही जी दोघं आहेत तर ते त्याच आवाजावर नाचत असतात. तर बघा एका जागेवर तर ते अजिबात बसत नव्हती, सारखी इकडे फिर तिकडे फिर. आता जो टाईम आहे तर तो पाऊस येत होता, मस्तपैकी छान असं वातावरण झालं होतं. तर मस्त आता जो चहाचा टाईम आहे तर तो चहाचा टाईम झालेला होता. सो मी ते घेत होती चहा. सो या तुम्ही पण चहा घ्यायला आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. तर अशाच जे गावाकडचे अनुभव आहे किंवा गावाकडच्या ज्या गोष्टी आहेत मी अशाच तुमच्यासोबत शेअर करत राहीन. तर चॅनलला नवीन असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.